नमस्कार, आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज माता कात्यायनीची ध्यान साधना आपण करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवदेवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, माझ्या परिवारातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. नवरात्राची सहावी माळ माता कात्यायनीची उपासना, ध्यान साधना, पूजा अर्चना केली जाते. या दिवशी साधकाचे मन आज्ञाचक्रावर स्थित होते. या चक्रात स्थिर झालेला साधक माता कात्यायनीच्या चरणी आत्मसाधनेत लीन होऊन मानस पूजेद्वारे साधक मातेची कृपा संपादन करतात. महर्षी कात्यायन ऋषींच्या घरी कन्येच्या रूपाने जन्म घेतल्याने कात्यायनी असे नाव पडले. देवीने अश्विन महिन्यात जन्म घेऊन शुक्ल सप्तमी, अष्टमी, नवमीला महर्षींकडून पूजा करून घेतली. अश्विन शुक्ल दशमीला महिषासुराचा वध केला. या देवीचे उपासनेचे फळ धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्त होतो. अशा या मातेच्या ध्यान साधनेला आपण सुरुवात करतो आहोत. आपल्या दोन्ही हाताचे घर्षण करा. दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सावकाश डोळे बंद करून घ्या. एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सावकाश सोडा. सावकाश श्वास सोडा आणि प्रत्येक श्वास आपला जाणारा आणि येणाऱ्या लक्ष केंद्रित करा. चंद्र हा सज्जल करा, शार्दूल वरवाहना, कात्यायनी शुंभददात देवी दानवधातिनी. मातेच्या करकमलात चंद्रप्रभेप्रमाणे तेजस्वी खडक आहे. मातेचे वाहन वाघ आहे. वाघावर माता आरूढ झालेली आहे. दानवांचा नाश करणाऱ्या माता कात्यायनी सर्वांचे कल्याण करत आहे. कल्पना करा, आपल्या आज्ञाचक्रामध्ये माता कात्यायनीचे स्वरूप प्रकट होत असून आपण मानस ध्यान साधना पूजेद्वारे मातेची ऊर्जा ग्रहण करत आहोत. आपले आज्ञाचक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. आज्ञाचक्रातील सर्व अवरोध समाप्त होत असून माता कात्यायनीची दैवी ऊर्जा माझ्या आज्ञाचक्राला जागृत करत आहे. निळ्या रंगाचा दिव्य प्रकाश माझ्या आज्ञाचक्राला ऊर्जांकित करत आहे. माझे आज्ञाचक्र जागृत झाले आहे, सक्षम आणि सुदृढ झाले. आपले दोन्ही हात समोर आणा. आपल्या दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात पाठीच्या मागे मूलाधार चक्रावर ठेवा. सावकाश डोळे बंद करून घ्या. एक दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश श्वास सोडा. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. कल्पनेने आपण मातेचे दर्शन घेत आहोत, मातेची पूजा सा पूजा आणि साधना करत आहोत. एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सावकाश सोडा. कल्पना करा की आपले मूलाधार चक्र मातेद्वारा प्राप्त प्रकाशाने लाल रंगाच्या ऊर्जाने ऊर्जांकित झाले आहे. मूलाधार चक्र पृथ्वी तत्वरूपी ऊर्जा ग्रहण करत असून संपूर्ण अवयव इथले उत्तमरित्या कार्य करत आहे. एक दीर्घ श्वास घ्या. लम लम रूपी ऊर्जा माझ्या मूलाधार चक्राला प्राप्त होत असून मूलाधार चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. माता कात्यायनीची दिव्य ऊर्जा लाल रंगाच्या प्रकाशाची माझ्या मूलाधार चक्राला ऊर्जांकित करत आहे. आपले दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हाताचे घर्षण करून दोन्ही हात बेंबीच्या दोन बोटे खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना वम. कल्पना करा ब्रह्मांडातील नारंगी रंगाची तेजस्वी ऊर्जा मा कात्यायनीद्वारे आपल्या स्वाधिष्ठान चक्राला ऊर्जांकित करत आहे. येथील प्रत्येक अवयवांचे कार्य उत्तमरित्या चालू आहे. जलतत्वरूपी स्वाधिष्ठान चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. सर्वज्ञे सर्वरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते. सिद्धि बुद्धि प्रदे देवी भक्त मुक्त प्रदायिनी मंत्रमूर्ती देवी सदा महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते.
महालक्ष्मी माता, कात्यायनी माता पार्वतीचीच ही सर्व रूप आहे. नवदुर्गा या पार्वतीच्याच रूप आहेत. आपल्या स्वाधिष्ठान चक्राला या मातेची ऊर्जा प्राप्त होत असून आपले स्वाधिष्ठान चक्र सक्षम सुदृढ झाले आहे. जलतत्वरूपी ऊर्जा स्वाधिष्ठान चक्रात प्राप्त होत असून मी सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. माझ्या मनाचे समतोल झाले असून माझ्यामध्ये निर्णय क्षमता उत्तमरित्या प्राप्त झाली आहे. दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात मणिपूर चक्र बेंबीच्या दोन बोटेवर मणिपूर चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना राम कल्पना करा, ब्रह्मांडातील पिवळ्या रंगाची तेजस्वी ऊर्जा माता कात्यायनीच्या द्वारे माझ्या मणिपूर चक्राला सक्षम आणि सुदृढ करत आहे. माझे मणिपूर चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगी जय योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडा. कल्पना करा की माता कात्यायनीद्वारे प्राप्त पिवळ्या रंगाची तेजस्वी ऊर्जा माझ्या मणिपूर चक्राला प्राप्त होत असून माझे मणिपूर चक्रातील संपूर्ण अवरोध नष्ट झाले आहे. माझे चक्र सक्षम सुदृढ झाले आहे. अन्नपचन क्रिया उत्तमरित्या कार्य करत आहे. दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडा. या कल्पना करा, ब्रह्मांडातील दिव्य हिरव्या रंगाचा प्रकाश माता कात्यायनीद्वारे माझ्या अनाहत चक्राला सक्षम आणि सुदृढ करत आहे. माझ्या अनाहत चक्रातील प्रत्येक अवयवांचे कार्य उत्तमरित्या होत असून माया, ममता, करुणा, वात्सल्य माझ्यामध्ये भरभरून वाहत आहे.
आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगी जे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. मातेद्वारे प्राप्त ऊर्जा आपल्या शरीरातील अनाहत चक्र उत्तमरित्या कार्य करत आहे. दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात आपल्या विशुद्धी चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना हम कल्पना करा, निळ्या रंगाचा प्रकाश, आकाशी रंगाची प्रकाशाची ऊर्जा माता कात्यायनीद्वारे माझ्या विशुद्धी चक्राला ऊर्जांकित करत आहे. माझ्या वाणीमध्ये गोडवा आणि सत्यता प्राप्त होत आहे. माझे विशुद्धी चक्र सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. आपले दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात सहस्रार चक्र सहस्रार चक्रावर ठेवा. टाळूच्या दोन्ही बाजूनी एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या. ओम. कल्पना करा, ब्रह्मांडातील जांभळ्या रंगाची तेजस्वी ऊर्जा मा कात्यायनीद्वारे मला प्राप्त होत असून माझे सहस्रार चक्र सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महादरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते. पद्मासन स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते. आपले दोन्ही हात आज्ञा चक्रावरून हळूहळू हळू खाली आणा. प्रत्येक चक्रापासून हळूहळू खाली आणा. स्वतःला एक नमस् स्वतःच्या पुढे बोटे टेकवा आणि स्वतःला एक नमस्कार करा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडा. कल्पना करा की माता कात्यायनीद्वारे माझे सर्व चक्र ऊर्जांकित झालेले आहे. श्वेतांबरधर देवी नालांका नालांकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. महा महालक्ष अष्टक स्तोत्र महालक्ष अष्टक स्तोत्र पठेत भक्तिमान नर सर्वसिद्धी माप्तेति राज्य प्राप्तेति सर्वदा.
एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सावकाश सोडा. कल्पना करा माता कात्यायनीद्वारे प्राप्त ऊर्जा माझ्या पूर्ण चक्रांना प्राप्त होत असून माझे चक्र सक्षम सुदृढ झाले आहे. एक दीर्घ श्वास घ्या आणि पुन्हा सोडा. माझ्या चक्रांतील सर्व अवरोध अडथळे दूर झाले असून नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जात आहे. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या. एक काले पठे नित्य महापाप विनाशा, द्विकाल पठे नित्य धनधान्य समन्वित, त्रिकाल ये पठ नित्य महाशत्रु विनाशाणाम, महालक्ष्मी भैरव्या नित्या प्रसन्ना वरदा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ कृपेने आपण माता कात्यायनीची ध्यान साधना प्राप्त केली असून आपले संपूर्ण चक्र माता कात्यायनीद्वारे ऊर्जांकित झाले आहे. सर्वजण सर्व साक्षी वैश्विक शक्तीद्वारे अनुग्रह शक्ती, तिरोधान शक्ती, इच्छाशक्ती, क्रियाशक्ती, ज्ञानशक्तीद्वारे माता कात्यायनी आपल्या सर्वांचे कल्याण करत आहे. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुढील प्रवासामध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.